आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साहेब, गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला शेतशिवार योजनेची चातक प्रतीक्षा करावी लागत आहे. निवडणुका येतात जातात, पण आमचा प्रश्न काही मिटत नाही. तेवढा शेतशिवार सिंगल फेज योजनेचा प्रश्न मार्गी लावा, अशी अंतर्हाक कंदाणेवासियांनी आमदार दिलीप बोरसे यांच्याकडे जन आशीर्वाद यात्रेनिमित्त गावभेटी दरम्यान केली आहे. याची दखल घेत आमदार बोरसे यांनी संबंधित विभागाच्या वरिष्ठांशी दूरध्वनीवरून संपर्क साधत येत्या काही दिवसात कंदाणेवासियांचा शेतशिवार सिंगल फेज योजनेचा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा कार्यवाहीला सामोरं जावं लागेल, असा इशारा संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. आमदारांचा शेतकऱ्यांचा मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी घेतलेला रुद्रावतार पाहून सर्व अधिकारी वर्गाची पाचवर धारणा बसली होती. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, डांग सौदाने तेहतीस केव्ही सबस्टेशनवरून कंदाणे व परिसरातील गावांना विद्युत पुरवठा केला जात आहे. यात शेती पंप व घरगुती वापरासाठी या सबस्टेशनवरून थ्री फेज व गावातील नागरिकांसाठी सिंगल फेज योजनेद्वारे विद्युत पुरवठा करण्यात येतो. पण गेल्या सात ते आठ दिवसापासून शेतशिवारातील रहिवाशांसाठी शेतशिवारातील सिंगल फेज योजना कार्यान्वित करण्यात यावी यासाठी परिसरातील नागरिकांकडून अनेक वेळा या भागातील वरिष्ठांना निवेदन देत, पण या भागातील शेतशिवारातील सिंगल फेज योजना येथील नागरिकांसाठी मृगजळ ठरते आहे. काल मंगळवार रोजी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी जन आशीर्वाद यात्रा व आमदार आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत कंदानेत मंजूर असलेल्या विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभासाठी आले असता नागरिकांनी आमचा सिंगल फेज योजनेचा प्रश्न मार्गी लावा यासाठी एक मागणी केली. याची दखल घेत आमदारांनी त्वरित संबंधितांना ही यंत्रणा कार्यान्वित करण्याच्या सूचना केल्या आहेत. यावेळी पुस्तकाचे माजी संचालक बाळासाहेब बिरारी, माजी उपसरपंच कारभारी बिरारी, अभिमान बिरारी, काकाजी बिरारी, ग्रामसेवक विवेक भोये, किरण पाटील, शशिकांत बिरारी, ग्रामपंचायत समितीचे शाखा अभियंता हेमंत देवरे, विस्तार अधिकारी देशमुख भैया सावंत, कळवण सार्वजनिक बांधकाम विभागाचे शेखर पाटील, मंगेश बिरारी, भैया बिरारी, संभाजी दाणी, नागरिक व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.